हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मजेतच असाल. मी स्वाती, Swati's Corner Marathi या यूट्यूब चॅनलमधनं तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बघू शकता गव्हाच्या पिठापासून सॉफ्ट अशा मस्त लुसलुशीत छान अशा पुरणपोळ्या तयार केलेल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा या गुढीपाडव्याला अशाच पद्धतीने पुरणपोळ्या बनवा घरातल्याच पिठापासून. आपण मस्त स्वच्छ अशी एक वाटी चणा डाळ घेतली, कुकरमध्ये टाकून घेतली. 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. स्वच्छ धुवून झाल्यानंतर मस्त त्याच्यात स्वच्छ पाणी टाकून घेणार आहोत. डाळ बुडे एवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. कुकरचं झाकण लावून मस्त अशा 4 ते 5 शिट्ट्या घेऊन घ्यायच्या. आणि बघू शकता घरातलंच पीठ घेतलेले. घरातलं पीठ घेतल्यानंतर आपण हे ना मस्त असं त्याच्यात हळद, मीठ, एक चमचा तेल टाकून घेणार आहोत मोठा. अशा पद्धतीने छान असं कणिक मळून घेणार आहोत घरातल्याच पिठापासून. फक्त चाळणीने चाळून घ्यायचं आहे, बाकी काही न करता तसंच आपण पोळींना जसं पीठ मळतो ना त्याच पद्धतीने छान असं पोळींना सारखंच मस्त पीठ मळून घेणार आहोत. बघू शकता कणिक छान तयार झालेली आहे आपली आता अशा पद्धतीने. आता आपण ही कणिक आहे ना पाण्यात ठेवणार आहोत 15 ते 20 मिनिटासाठी. स्वच्छ पाण्यात ठेवून द्यायची आहे. आता आपण डाळ बघूया. बघू शकता अशा पद्धतीने आपली ना 5 शिट्ट्यांमध्येच डाळ छान शिजून झालेली बघू शकता. आता आपण आहे ना पाणी नितरून घेणार आहोत सारासाठी. सार भात करतो ना त्याच्यासाठी आपण आहे ना हेच पाणी वापरणार आहोत. तर व्यवस्थित अशी डाळ निवडून घेणार आहोत. आपण एक वाटी डाळ घेतली होती, त्याच्या हाफ वाटी आपल्याला मस्त किसलेला गूळ घेतलेला आहे, बघू शकतात. आता आपण गूळ वितळून घेणार आहोत कुकरमध्येच, त्याच कुकरमध्ये. आता ही जी डाळ काढली ना ही सारासाठी काढतात, तुमच्याकडे काढतात की नाही माहीत नाही, पण आमच्याकडे काढली जाते, तर कमेंटमध्ये सांगा. तर आता आपली छान असं डाळ आता आपण घट्ट करून घेत आहोत. आता त्याच्यात गूळ टाकून घेतला, गूळ वितळून घेऊया अशा पद्धतीने. बघू शकता गूळ वितळलेला आहे. आता डाळ जे पुरण होतं व डाळ होती ती सुद्धा घट्ट झालेली. त्याच्यात आहे ना आपण आहे ना जायफळ किसून टाकून घेतलं. बघू शकता 15 मिनिटासाठी मी हे पीठ आहे ना तर 15 ते 20 मिनिटासाठी पाण्यात ठेवलं होतं. छान अशी कणिक तयार होऊन आलेली आहे. आता आपण याची चांगली 10-1 मिनटं अशी छान असं मळून घेणार आहोत. थोडंसं तेल टाकून घेऊया.
छान अशी मळून मस्त अशी लुसलुशीत तयार झालेली बघू शकता. या आता आपण पुरण गाळून घेऊया. पुरणाच्या चाळणीने पुरण गाळून घ्यायचे अशा पद्धतीने. आणि या आपण आहे ना पोळपाटाला मस्त असा पांढरा कपडा छान बांधून घेतलेला आहे. कोणी एका तासाला 50 पुरणपोळ्या तयार होतील. बघू शकता पुरण छान आपलं तयार झालेलं आहे. आता आपण पुरणपोळ्या करायला घेऊया. तुम्हाला कमी जास्त पुरण वापरू शकतात. आम्ही याच पद्धतीने घेतो, पुरण जास्त घेतो आणि पीठ कमी घेतो. बघू शकता आपल्या गोळ्यांचा आकार. गोळे आधीच बनवून घेतले छान. आता आपण चाडे बनवून घेणार आहोत. आमच्याकडे ना खापरेच्या पुरणपोळ्यांना असंच चाडे बनवतात. मी सुद्धा पहिली पुरणपोळी तुम्हाला खापरेची जशी असते तशीच बनवून दाखवणार आहे. फक्त खापरेवर न शिजवता मी तव्यावर टाकून शिजवून दाखवणार आहे. आता छान बघू शकता किती मोठा आपण पुरण घेतलेले. अशाच स्टेप खापरेच्या पुरणपोळींची सुद्धा असते आणि ही पुरणपोळी सुद्धा खूप छान फुगते. छान अशा हातावरती आपण थापून घेतलं. आता आपण याच्यावर लाटून घेणार आहोत अशा पद्धतीने मस्त. बघू शकता पूर्ण पोळपाटा भरून आपण लाटून घेतलेली आहे. आता आपण तव्यावर टाकून घेऊया. छान असा तवा कमी आचेवरच तापवायचा आहे, जास्त तापवायचा नाही आहे. बघू शकता पुरणपोळी आपली तवा भरून पुरणपोळी तयार झालेली आहे. बघू शकता फुगायला लागलेली मस्त अशी. आता आपण पलटून घेऊया. छान अशी फुगून येते. तूप टाकून घेतलंय मस्त. या गुढीपाडव्याला तुम्ही सुद्धा असेच पुरणपोळी बनवा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची गव्हाच्या पिठाची पुरणपोळी कशी तयार झाली. बघू शकता टम्म अशी फुगते, काही न करता छान अशी फुगून येते. कलर पण खूप छान आलेला आहे. बघता क्षणी खाण्याची इच्छा होईल अशी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही. आता आपण ही पुरणपोळी ना काढून घेऊया साईडला. आता तुम्हाला दुसऱ्या जी एक चाळी जी असते ती पण बनवून दाखवते. ती सुद्धा खूप सोपी आहे, झटपट होते. छान असा एक गोळा बघू शकता केवढा घेतला, एक किती मोठा घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण घेणार आहोत. मस्त हे सुद्धा चाड आपण जसं मोदक बनवतो ना त्याच पद्धतीने करणार आहोत.
बघू शकता अशी मोदकाचं जसं चाडं बनवतो ना त्या पद्धतीने भरून घ्यायचं. बघू शकता अशा पद्धतीने वरती सारण आतमध्ये आणि पीठ वरती घेऊन असा गोळा तयार करून घेतला अशा पद्धतीने. आता आपण खाली पीठ टाकून घ्यायचं आहे. छान असं लाटून घेणार आहोत पटपट. बघू शकता ही सुद्धा पुरणपोळी खूप छान फुगते आणि सॉफ्ट खूप होते, नरमसुद्धा खूप होते, तोंडात टाकताच पाणी होतं. बघू शकता छान अशी गोल गरगरीत करून झालेली. आता आपण तव्यावर टाकून घेऊया, शेकून घेऊया. मस्त अशी छान शेकून घेणार आहोत आपण ही पुरणपोळीसुद्धा. बघू शकता कोणीच म्हणणार नाही की एक जाडी पुरणपोळी असं, टम्म अशी फुगलेली आहे. ना मैदा विकत आणायची गरज आहे, नाही गहू चाळायची गरज आहे, दळायची गरज. घरातल्याच गव्हाच्या पिठापासून तुम्ही छान अशा पुरणपोळ्या बनवू शकतात आणि खरंच बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघू शकता पुरणपोळ्यांचे कलरसुद्धा छान आलेला आहे. बघू शकता तुम्ही रस्सासोबत खाऊ शकतात, आमटीसोबत खाऊ शकतात. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर.